आजच्या धावपळीच्या जगात आपण सर्वजण आपापल्या कामात दिवसभर गुंतून गेलेलो आहोत. दिवसाचे चोवीस तास एक एक वेळा कामाला अपुरे पडतात. दुर्दैवाने कुटुंबातील जीवलग व्यक्तीला अंथरुणावर पडून राहायची वेळ आली अथवा बेडरेस्ट सांगितली तर मनात असूनही आपण पुरेसा वेळ देऊ शकत नाही. अशावेळी रामकृष्ण वृद्धाश्रम आणि केअर सेंटरचे सहकार्य आपण घेऊ शकता. Paralysis, bedsores, coma, fracture, cerebral palsy अशा आणि अन्य रुग्णांसाठी रामकृष्ण वृद्धाश्रम आणि केअर सेंटर आपुलकीजन्य प्रेमाने कार्यरत आहे. निर्धास्तपणे आपण आपल्या कुटुंबातील रुग्णास रामकृष्ण वृद्धाश्रम आणि केअर सेंटर सोपवा. इथे रुग्णांची काळजी खूप मायेने व्यवस्थितरित्या घेतली जाते. रामकृष्ण वृद्धाश्रम आणि केअर सेंटर एक असे केंद्र आहे की रुग्णांना ते आपले घरच वाटेल. औषधोपचार, नर्सिंग केअर, जेवणखाण सर्वच गोष्टींची व्यक्तिगत काळजी इथे घेतली जाते. प्रसन्न वातावरण, हवेशीर जागा. आपल्या जीवलगांना आपण केव्हाही भेटू शकता रामकृष्ण वृद्धाश्रम आणि केअर सेंटरमध्ये. रुग्णांचा आजार कदाचित आम्ही बरा करू शकणार नाही, पण ते आजारी आहेत हे विसरायला लावण्याचा नक्कीच प्रयत्न करू. कोणत्या प्रकारचे रुग्ण दाखल करून घेतले जातात? कोणत्याही शारीरिक आजारामुळे वा अपघातांमुळे परावलंबित्व आलेली व्यक्ती, वयोमानामुळे मानसिक दौर्बल्य आलेली व्यक्ती, सातत्याने सहचराची आवश्यकता भासणारी कोणतीही व्यक्ती, कुठलेही संसर्गजन्य आजार असलेले रुग्ण तसेच मनोरुग्ण दाखल करून घेतले जात नाहीत.